नमस्कार मैत्रिणींनो, जानेवारी महिना सुरू झाला आहे. संक्रांतीचा सण जवळ आला आहे. संक्रांतीच्या सणाला तिळगुळाचे लाडू, डाळ्यांचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, मुरमुऱ्याचे लाडू असे वेगवेगळे प्रकार बनवले जातात. त्यातलाच आज आपण एक प्रकार बनवणार आहोत, तो म्हणजे मुरमुऱ्याचे लाडू. सणानिमित्त लाडूही होतात आणि मुलांना खाऊ पण होतो. मुलांना हे चुरमुऱ्याचे लाडू फार आवडतात. चला तर मग आज आपण करूया मुरमुऱ्यांचे लाडू. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे सर्वात पहिले पाक. लाडू करायचे म्हणून मी आदल्या दिवशीच मुरमुरे तयार करून ठेवले, गूळ किसून ठेवला. किसल्यामुळे तो गूळ अगदी मऊ होऊन गेलेला आहे. एक वाटी गूळ मी घेते आहे, एका पॅनमध्ये त्याला टाकून देते आणि एक वाटी गुळाला एक वाटी पाणी आपल्याला टाकायचं आहे. किसल्यामुळे तो जरा जास्तच मऊ झाला. एक वाटी पाणी आणि आपण अजून थोडं घेणार आहोत, सव्वा वाटी पाणी घालायचं आहे, जेणेकरून पाक छान शिजेल. या पॅनमध्ये आपण गूळ फक्त वितळून घेणार आहोत. यात आपल्याला पाक नाही करायचा आहे. गूळ पूर्ण पाण्यात वितळून गेला आहे. आता आपण याला एका दुसऱ्या कढईत गाळून घ्यायचा आहे. या कढईत मी त्याला चाळणीने चाळून घेते. जे गुळात अशी बारीक काहीतरी कणं असली तर ती निघून जातात, त्यामुळे गुळाचं पाणी नेहमी गाळून घ्यायचं. आता याला आपल्याला एक 10 मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. पाक छान होत आला आहे. तर आपण एका डिशमध्ये पाणी घेऊन थोडंसं टाकून पाहायचं. गोळीबंद पाक झाला की बघून घ्यायचं आहे. पहा, छान गोळी व्हायला लागली आहे. पाक आपला आता चांगला झाला आहे. आपण गॅस बंद करून देऊया. मी एका कढईत पाव किलो मुरमुरे घेतले आहे. त्यावर आपण आता हा पाक टाकून द्यायचा. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे पटापट. सर्व मस्त पाक पूर्ण मुरमुऱ्यांना लागून गेला आहे. तर आपण याचे लाडू बांधू शकतो. मी इथं सूप आणून ठेवलं आहे, तुम्हाला सांगते. आपण आता लाडू बांधताना याला पटापट गरम गरम बांधायचा आहे. चटका लागेल नको म्हणून आपण हाताला तूप लावून घेऊया थोडंसं. पहा किती छान लाडू बांधले जात आहेत. मस्त हे सर्व लाडू बांधून आपण सुपात टाकायची. एक 5-10 लाडू बांधून झाले का, हे लाडू आपल्याला गरम गरम आणि पटापट बांधायचे आहे. गार झाले की हे बांधले जात नाही. खूप सुंदर लाडू झाले आहेत, मस्तच.
मस्त अगदी शेवटच्या लाडूपर्यंत छान लाडू झाले आपले. झाले लाडू. आपण हे सर्व लाडू सुपात यासाठी ठेवले की आपण यांना या पद्धतीने घोळून घेऊ शकतो. एक 4-4 5-5 लाडू, 5-5 7-7 लाडू झाल्यावर हे असे घोळून घ्यायचे असतात. आज मी एकटीच होती लाडू करायला, त्यामुळे मला सर्व झाल्यावर असं करावं लागतं आहे. आमची आई करायची त्यावेळेला हे काम आम्हीच करायचो, आम्हाला फार आवडायचं. आई लाडू करायची आणि आम्ही असे सुपात घेऊन यांना असं घोळून घ्यायचो, जेणेकरून आपले लाडू गोल गरगरीत छान राहतात. त्यामुळे ही जुनी पद्धत आहे, या पद्धतीने लाडू केले जायचे. आजचे मुरमुऱ्याचे लाडू खूप सुंदर आणि सुरेख झाले आहे. तुम्ही पाहू शकता, अजिबात फुटत नाही, तुटत नाही. अतिशय सुंदर एक सुरेख असे लाडू झाले आहे. संक्रांती स्पेशल मुरमुऱ्याचे लाडू आपले छान तयार झाले आहेत. आजच्या मुरमुऱ्याच्या लाडूंची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.